नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
अवघ्या सव्वा तासात चोरट्याने दरवाजाचे कुलूप तोडून आतील सात लाख शहाऐंशी हजारांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना दुपारी साडे अकरा ते पावणे एक वाजण्याच्या दरम्यान खेड तालुक्यातील कुरोळी गावात घडली. अरविंद प्रकाश कसाळे, वयवर्षे बेचाळीस, राहणार मुक्काम पोस्ट कुरोळी, तालुका खेड, जिल्हा पुणे यांनी या प्रकरणी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कसाळे यांचे घर शुक्रवारी सकाळी साडे अकरा ते दुपारी पावणे एक वाजण्याच्या दरम्यान कुलूप लावून बंद होते. त्यावेळी अज्ञात चोरट्याने त्यांच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला. बेडरूममधील लाकडी कपाट उचकटून आतील सात लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. तर mahalunge एमआयडीसी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उपोषणादरम्यान प्रकृती खालावली आहे. मराठा आरक्षणाबाबत तातडीने अंमलबजावणी करावी यासाठी पुणे जिल्हा अखंड मराठा समाजाच्या वतीनं रविवारी बावीस सप्टेंबर रोजी पुणे जिल्हा बंदची हाक दिली. तसेच पुणे ते मुंबई मंत्रालयपर्यंत मुख्यमंत्री मराठा आरक्षण स्मरण पायी यात्राही काढली जाणार आहे. याबाबतचे निवेदन आळंदी पोलीस ठाण्यात शनिवारी देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की पुणे जिल्हा बंदसोबत मराठा समाज पुणे ते मुंबई मंत्रालयपर्यंत पायी यात्राही काढणार आहे. सरकारने भेट नाकारली तर मंत्रालयाला घेराव घालण्याचा इशाराही मराठा समाजानं दिला आहे. N H A I मार्फत नाशिक फाटा ते खेड, हडपसर ते यवत, कात्रज बोगदा ते रावेत, तळेगाव चाकण शिक्रापूर, पुणे ते शिरोर, पुणे ते छत्रपती संभाजीनगर अशी विविध विकास कामे हाती घेण्यात आली असल्याची माहिती केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी आज पुण्यात दिली. येत्या डिसेंबरपर्यंत पुणे शहर आणि जिल्ह्यात एक लाख पन्नास हजार कोटी रुपयांची कामे सुरू करण्यात येतील. याशिवाय पुणे ते सातारा महामार्गाचा नवीन विस्तृत प्रकल्प अहवाल तयार करून कामे करण्यात येतील. मुंबई बेंगळुरू या द्रुतगती महामार्गाचे काम हाती घेण्यात आले असून पुण्याच्या वर्तुळाकार मार्गाला याचा लाभ होणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल, असे आश्वासन केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी आज शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी पुण्यात दिले. चाकण तळेगाव शिक्रापूर हा रस्ता एन एच ए आय मार्फतच व्हावा अशी आग्रही मागणी मंत्री गडकरी यांना खेड तालुक्याच्या वतीनं करण्यात आली व ती मंत्री गडकरी यांनी मान्य केल्याचं महामार्गाचे राष्ट्रीय समन्वयक दिलीप मेदगे आणि राहुल गोरे यांनी सांगितले. शनिवारी सकाळी आयफिल सिटी खराबवाडी या ठिकाणी घुबड जातीचा पक्षी पकडण्यात आला. पक्षीमित्रांनी सायंकाळी या घुबडाला निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिले. खेड तालुक्यातील कडाचीवाडी बापदेव वस्ती या ठिकाणी तुकाराम कड यांच्या घराजवळ मांडूळ जातीचा साप आढळून आला. सदरचा सर्प विक्रांत चौधरी व प्रफुल्ल टंगसाळे यांनी पकडून वन विभागाच्या सहाय्यानं निसर्गाच्या अधिवासात सोडून दिला.
अखिल भारतीय कृषी गोसेवा संघ पश्चिम MAHARASHTRA अध्यक्ष मिलिंद एकबोटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे गेले तीन दिवस सुरू असलेले आळंदीतील देशी गोवंश बचाव जन आंदोलन भोसरी विधानसभा आमदार महेश लांडगे यांच्या शिष्टाईने शनिवारी मागे घेण्यात आले. खेड तालुक्यातील वडगाव पाटोळे गावामध्ये वारंवार बिबट्याचे दर्शन होत आहे. आतापर्यंत दोन व्यक्तींचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आहे. मात्र वारंवार याच गावामध्ये रात्रीच्या वेळी लोडशेडिंग महावितरणच्या मार्फत केले जात असल्यानं स्थानिक नागरिक संताप व्यक्त करत आहेत. खेड तालुक्यात आमदार दिलीप मोहिते यांनी विकास कामांचा भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभाच्या माध्यमातून जोरदार जनसंपर्क सुरू केला आहे. शनिवारी खेड तालुक्यात दळवी वस्ती रोड आणि ओपन जिमचे उद्घाटन केले. निवडणुका तोंडावर असल्याने त्यापूर्वीच तालुक्याचा एक गावभेट दौरा पूर्ण करण्याचा आमदार मोहिते यांचा प्रयत्न आहे. चाकण औद्योगिक भागात वाहतूक कोंडीचा प्रश्न ठिकठिकाणी अजूनही कायम आहे. पुणे नाशिक महामार्गावर मोई फाटा, चिंबळी फाटा या भागात मोठमोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे. चाकण औद्योगिक भागात मोई ते चिखली या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. इंद्रायणी नदी पूल ते मोईगाव जिल्हा परिषद शाळा चौक भागात वाहनाच्या लांबच लांब रांगा लागत आहेत. mahalunge ते वराळे व आंबेठाण रस्ता चौकात वाहन पार्किंगसह वाढते अतिक्रमण आणि अरुंद रस्ता तसेच म्हाडासह नाईक नवरे सिटी या ठिकाणी वाढते नागरिकीकरण यामुळे रस्ते वाहतुकीसाठी कमी पडत आहेत. या ठिकाणी ट्रॅफिक वॉर्डन नेमणूक करून होणारी वाहतूक कोंडी टाळावे अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. उद्योगनगरी निघोजे ते मोई रस्ता चौक कान्हुरकर वस्ती या ठिकाणी ओढामोरी रुंदीकरण करून गावाच्या विहिरीपर्यंत कॉन्क्रीट करून चौक वळण रुंदीकरण केले तर वाहतूक कोंडी होणार नाही व वाहनाच्या लांबच लांब रांगा लागणार नाही अशी स्थानिक नागरिक यांनी माहिती दिली आहे. याबाबत स्थानिक ग्रामपंचायत यांनी लक्ष घालून चौक रुंदीकरण करून घ्यावे अशी मागणी होत आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये कांद्याच्या दरात मोठी वाढ सुरू आहे. शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी नऊशे क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला उच्चांकी पाच हजार रुपये प्रति क्विंटल एवढा भाव मिळाला. पितृ पंधरवडा सुरू असल्याने चाकण मार्केटमध्ये तरकारी मालाची मोठ्या प्रमाणावर आवक होऊन दरामध्ये वाढ झाली आहे. शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी टोमॅटोची तीनशे तीस क्विंटल, फ्लॉवरची एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, हिरवी मिरचीची सातशे पन्नास क्विंटल आवक झाली. पालेभाज्यांमध्ये सर्वाधिक एकोणतीस हजार पाचशे गड्डी एवढी कोथिंबीरीची आवक होऊन एक हजार ते पंधराशे रुपये प्रति शेकडा जुड्यांना भाव मिळाला.
MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी मर्सिडीज बेन्झच्या चाकणमधील प्रकल्पाची गेल्या महिन्यात केलेली पाहणी वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. त्यातच आता मंडळाने मर्सिडीज बेन्झला नोटीस बजावली असून पर्यावरण नियमांचे उल्लंघन केल्याचा ठपका कंपनीवर ठेवलाय. या नोटिशीला उत्तर देण्यास कंपनीला पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली आहे. मंडळाने मर्सिडीज बेन्झच्या चाकणमधील प्रकल्पाला शुक्रवारी दिनांक वीस सप्टेंबर रोजी नोटीस बजावली. मंडळाच्या अधिकाऱ्यांनी तेवीस ऑगस्ट व चार सप्टेंबरला या प्रकल्पाला भेट देऊन तपासणी केली होती. नोटिशीत म्हटले आहे की प्रदूषण नियंत्रण नियमांचे पालन कंपनीकडून होत नाही.
सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पातील क्लॅरिफायर्स आणि सेंट्रीफ्यूज युनिट काम करत नाहीत. डिझेल इंजिनांसाठीच्या उत्सर्जन नियंत्रण उपकरणे बसवण्यास सांगूनही त्याचे पालन केलेले नाही. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प योग्यरित्या चालवला जात नाही आणि त्याची देखभालही केली जात नाही. कंपन्या पर्यावरण नियमांचे पालन करीत आहेत का याची MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून तपासणी केली जाते. मंडळाचे अधिकारी आणि कर्मचारी ही तपासणी करतात. मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम हे तेवीस ऑगस्टला पुण्यात एका कार्यक्रमानिमित्त आले होते. त्यांनी अचानक मंडळाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत घेऊन मर्सिडीज बेन्झच्या चाकणमधील प्रकल्पाची पाहणी केली. मर्सिडीजच्या भेटीबाबत आणि नियमांच्या उल्लंघनाबद्दल समाज माध्यमावर पोस्ट करण्यात आली. मात्र नंतर ती काढून टाकण्यात आल्याने या भेटीचे नेमके प्रयोजन काय होते असा प्रश्न उपस्थित झाला होता. MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी मर्सिडीज बेन्झच्या चाकण प्रकल्पाची तपासणी केली होती. त्यात अनेक प्रदूषण नियमांचे उल्लंघन आढळून आले. त्यामुळे कंपनीला नोटीस बजावली असून पंधरा दिवसात उत्तर देण्यास सांगितले असल्याचे MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी जगन्नाथ साळुंखे यांनी माध्यमांना सांगितले आहे. चाकण पोलीस स्टेशनद्वारा पोलीस स्टेशन हद्दीतील दारू विक्री करणारे अधिकृत व अनधिकृत सर्व हॉटेलला रात्री अकरा नंतर हॉटेल सुरू ठेवल्यास कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. रात्रीच्या वेळी मद्यपान करून वाहने चालवत मद्यपी ज्या हॉटेलमधून बाहेर पडतील त्या हॉटेल मालकावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. चाकण परिसरात मोठ्या प्रमाणावर सायंकाळी आणि मध्यरात्री उशिरा मद्यपी मद्यप्राशन करून रोडवर धिंगाणा घालण्याचे प्रकार करत आहेत. गुंडांच्या दहशतीने त्यांच्या धिंगाण्याबाबत तक्रार जरी पोलिसात प्राप्त होत नसली तरी समाजात कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचे काम काही मद्यपी करत आहेत. याबाबत प्रशासनाने तातडीने पावले उचलण्याची मागणी होत आहे. राजगुरुनगर नगर परिषद अस्तित्वात आल्यानंतर ग्रामपंचायतीकडील सर्व कर्मचारी वर्ग झाले. मात्र शासन नियमानुसार आकृतीबंधानुसार बावीस अतिरिक्त कर्मचारी अतिरिक्त ठरले गेले होते. या कर्मचाऱ्यांना नगर परिषद आस्थापनेवर जागाच नसल्यामुळे गेली दहा वर्ष बावीस कर्मचारी तुटपुंज्या पगारावर काम करत होते. अखेर पुणे विभागातील ग्रामपंचायतकालीन कर्मचाऱ्यांचे समावेशन करण्याचा निर्णय पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाच्या नगरपरिषद प्रशासन शाखेच्या सह आयुक्त पूनम मेहता यांनी एकोणीस सप्टेंबर रोजी तिसऱ्या टप्प्यातील आदेश नुकतेच काढण्यात आल्याने दोन हजार चौदा पासून राजगुरुनगर नगर परिषदेत काम करणाऱ्या बावीस कर्मचाऱ्यांच्या राज्यातील विविध जिल्ह्यातील नगरपरिषद नगरपंचायतीच्या रिक्त जागांवर बदल्या करण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी अजिंक्य रणदिवे यांनी दिली. तब्बल पंचवीस ते तीस वर्षानंतर पहिल्यांदाच जिल्हास्तरीय स्पर्धेत खेड तालुक्याने प्रथम क्रमांक पटकावलाय. पुणे ग्रामीण संघाचे प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळवला. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, MAHARASHTRA राज्य पुणे जिल्हा क्रीडा परिषद पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, खेड तालुका क्रीडा शिक्षक संघटना, रामभाऊ म्हाळगी विद्यालय कडूस आयोजित जिल्हास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेत श्री शरदचंद्र विद्यालय वडगाव घेनंद शाळा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत खेड तालुक्याच्या प्रतिनिधित्व करत असताना जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत मागच्या वर्षी उपविजेता असलेल्या बारामती तालुक्याच्या संघासोबत यावर्षी खेड तालुक्याचा अंतिम सामना झाला.
खेड तालुका त्रेपन्न व बारामती शून्य असा एकतर्फी विजय मिळवून खेड तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला व विभागस्तरीय कबड्डी स्पर्धेत तेरा तालुक्यांमधून खेड तालुक्याला पुणे ग्रामीण संघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. पुणे जिल्हा क्रीडा परिषद पुणे अंतर्गत शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रामभाऊ म्हाळगी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे जिल्हा पातळीवरील मुलींच्या कबड्डी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत श्री शरदचंद्र विद्यालय वडगाव घेणंद येथील मुलींनी चौदा वर्षे वयोगट बारामतीच्या मुलींचा त्रेपन्न विरुद्ध शून्य गुणांनी पराभव करून जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. श्री क्षेत्र भीमाशंकर परिसरात देशभरातून येणाऱ्या भाविकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. येथील कचरा समस्या, वन विभागाकडून होत असलेली लूट, भीमाशंकर मंदिर परिसरात कर्मचारी करत असलेली लूट, ठिकठिकाणी भाविकांची होत असलेली ससे होलपट याबाबत पुणे लाईव्हने केलेल्या पाहणीत अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. येथील एकूणच स्थिती याबाबत देवस्थानचे विश्वस्त, राजकीय कार्यकर्ते आणि येणारे भाविक यांनी काय काय सांगितलंय याचाच थोडक्यात घेतलेला आढावा पाहूयात.
काय रे मित्र, कशाचे?
पन्नास रुपये द्या सर. फॉरेस्टची एंट्री.
फॉरेस्टची एंट्री पन्नास रुपये का?
हो, ग्रीन झोनमध्ये तुम्ही एंटर होताय ना, एंट्री ही पावती.
बरं, एक मिनिट, दाखव दाखव पावती.
हं.
ओके.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश कड. आपण आता भीमाशंकरला जात असताना इथं तालुका आंबेगाव निगडाळे, तिथं म्हातारबीच म्हातारबाची वाडी जी तिथं आपण चेक पॉईंटला आहे वन समितीच्या. तर वन विभाग पन्नास रुपये गोळा करते, प्रत्येक टुरिस्टकडून गोळा करते. आता आम्ही इथं सांगितलं, अरे खेड तालुक्याचे मी ती पावती बघितली, निगडाळे ग्रामपंचायत भोरगिरी भीमाशंकर असं त्याच्यावर नमूद केले. आता भीमाशंकर भोरगिरी जे आहे त्याच्यामध्ये भीमाशंकर येतं, तर तो तालुका खेड, तिथं किती पैसे जातात तिथले म्हणले पाच सहा पोरं कामाला आहेत. मग मला एकच सांगायचं की हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं भीमाशंकर, त्या ठिकाणी जर तुम्हाला कचरा उचलण्यासाठी पन्नास रुपये टुरिस्ट कडून घेतात, ते म्हणतात की प्लॅस्टिक टाकतात, मग ह्याच चेक पॉईंटला तुम्ही प्लॅस्टिक काढून घ्या. काय होतं की टुरिस्ट जे येतात ते अख्ख्या भारतभरातून लोक येतात, त्यांच्याकडून पैसे गोळा करणं, परत म्हणायचं कचरा उचलायचा. मग नक्की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ग्रामपंचायत करते काय? आमची बोरगिरीची बिवेगाव असेल, भीमाशंकर असेल ग्रुप ग्रामपंचायती, इथं निगडाळ्याची ग्रामपंचायती, निगडाळे भोरगिरी तो जो रस्ता आहे तोही अजून काय चालू झालेला नाही, किंवा भोरगिरी ते भीमाशंकर थेट मंदिरापर्यंत जो पायी रस्ता आहे तोही काय होत नाही. आता आपण ह्या स्टेट highway एकशे बारावर आलो, तिथेही तो वन विभागातूनच जातोय, पण खेड तालुक्यातले रस्त्यांना ब्लॉक केलं जाते आणि इथं या स्थानिक युवकांना उभं केलं जाते किंवा तुम्हाला कचऱ्याचं तुम्ही टॅक्स द्या. आणि बाकीचे असं काही वनसंरक्षक जे आहेत अधिकारी त्यांनी त्यांना सांगितले असं असं वन समितीमार्फत तुम्ही पैसे गोळा करा. म्हणजे पर्यावरण वाचवायचंय तर पर्यावरणाचं तुम्ही प- पालन करायला सांगा, लोकांना सांगा की प्रबोधन करा की घेऊन नका जाऊ. मात्र पैसे गोळा करायचे, त्या पैशातून काय काम होतंय? मग ग्रामपंचायत काय करते? आणि म, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक हे ज्योतिर्लिंग आहे, याच्याकडे विशेष पॅकेज दिलं पाहिजे होतं, ते का दिलं जात नाही?
साहेब, त्यांना विचारा तुम्ही.
हा.
त्यांना विचारा ना, तुम्ही काय विचारायला?
बरं झालं तुम्ही लावलं, त्याच्यामुळे चांगलं झालं. नाही सांगायचं ना, ठीक आहे. दोन हजार दिले का तीन हजार दिले?
किती घेतले पैसे? तीन हजार.
तीन हजार दिले ना?
तेव्हा गाडी सोडली इकडे. ठीक आहे, thank you. माफी.
कहाँ से आए आप दर्शन करने के लिए?
राजस्थान से.
राजस्थान से. कब से खड़े?
हो गया, डेढ़ दो घंटा हो गया.
दो घंटा हो गया. पास वीस के लिए पूछा नहीं क्या उनको?
हाँ, नहीं पूछा. हमको इसमें लग रहा है तो पाँच पीछे भगा दे.
पाँच सौ बोलता है, दो सौ बोलता है, ऐसे बोल रहा है, कोई ढाई सौ बोलता है, ऐसे वापस
पैसे ज्यादा मांगते, इसके लिए आप लाइन में आ गए.
क्या करें, पैसे मांगते.
आप कहाँ से आई है?
कोटा, राजस्थान.
राजस्थान से. सब एक साथ ही आप लोग? तो तुम्ही कुठून आले? राजस्थान से ही का? सगळं अख्खं लोक. कुठून आले तुम्ही?
मनमाड.
मनमाडवरून आले. किती वेळ झाले लाईन मध्ये?
दोन तास झाले. दोन तास झाले.
हा?
दोन तीन तास झाले.
मग पास बीस काय विचारलंय का?
नाही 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 विचारलं. आता आम्ही लाईन नाही.
विचारलंच नाही.
अजून किती वेळ लागल दर्शनाला? किती वेळ?
विचारायला गेले होते ना आमच्या मधल्या बाई, तर ते तीनशे का साडेतीनशे रुपये म्हटले.
बरं, एवढे पैसे सांगितले, मग तुम्ही लाईनला आले का?
नाही, आम्ही लाईनीला मग राहिलो.
परवडून का पास घेणं तुम्हाला?
नाही परवडणार.
आम्ही आता गाडीला एवढे पैसे इतक्या लांबून आले.
गाडीला पैसे द्यायचे आणि पासलाही पैसे द्यायचे, कसं काय? मग त्याच्यापेक्षा असं गेलेलं. कळवण कळवण.
हा? कळवण. किती वेळ झाले लाईन मध्ये?
लाईन मध्ये आता दोन तास होत आले.
पासचं काय विचारलं होतं का?
अं?
पास विचारलं होतं?
नाही विचारला.
तुम्ही पास झाले, इथपर्यंतच लाईन.
माझं नाव रत्नाकर रघुनाथ कोडिलकर, मी मंदिराचा विश्वस्त आहे.
बरं बरं आता अं, आपल्या ह्या देवस्थानाला कुठला दर्जा आहे शासनाचा?
भीमाशंकरला क क वर्गाचा दर्जा आहे. भीमाशंकर संस्थान एक क वर्ग दर्जा देते.
बरं, आता इथं अं, शासनामार्फत काय काय आपल्याकडं सोयी सुविधा?
शासनातर्फे मंदिरासाठी काही नाही आहे, पण मंदिराच्या आजूबाजूला जे बांधकामं चालू आहेत त्याच्याला एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये भीमाशंकरासाठी आलेले आहेत आणि त्या त्या अनुषंगाने मंदिराचे रोड वायडिंग चालू आहे, अ, पायऱ्यांचा मार्ग चालू आहे, इथं विहिरीचं नूतनीकरण चालू आहे, आणि संपूर्ण पायरी मार्गावर शेड उपलब्ध करून देत आहेत. अशी सात आठ कामं आमच्या भीमाशंकरात चालू आहेत संस्थांतर्फे.
बरं, आता देवस्थानच्या माध्यमातून काय मग बाकीची कामं चालतात?
देवस्थानच्या माध्यमातून शासन आणि देवस्थान दोन्ही मधूनच करत आहे, ते दोन्हीच्या संगनमतानेच हे सगळं चालू आहे. अच्छा,
बरं, आता आता मला एक असं जाणवलं की त्या निगडाळ्याची तिथं मला वाटतं अं, तिथं अं, कर घेतला जातो की कचऱ्यासाठीचा, फॉरेस्टचा कर.
हां, तर फॉरेस्टचा कर आहे. हां, फॉरेस्टचा ते आपल्या भीमाशंकर हे एकशे चौतीस किलोमीटर अभयारण्यात पसरलेलं मोठं संस्थान आहे आणि हे संपूर्ण फॉरेस्टमध्येच आहे. मंदिरसुद्धा फॉरेस्टमध्येच येते.
बरं,
हे फक्त हे पाच एकर गाव गावठाणाची जागा सोडली तर आजूबाजूचा संपूर्ण परिसर हा
वन फॉरेस्ट.
फॉरेस्टमध्येच येतो.
पण आता
आणि ते साफसफाई म्हणा, तुमचे प्लास्टिक गावा इथे यात्रा वाढती, प्लास्टिक का का साफसफाईसाठी हे ते कर उपलब्ध करतात.
बरं, आता ते लोक कर घेतात, पण प्रत्यक्ष तिथं आसपासच्या परिसरामध्ये तो कचरा मला बराच प्लास्टिक
हे सगळं फॉरेस्ट खात्याचं, वन खात्याचं काम आहे.
बंद करतात.
वन खात्याने करतंय काम ते, पण आता या पावसाळ्या असल्यामुळे जरा त्याच्या मर्यादा पडतात त्याला काम करण्यासाठी.
बरं, शासनाने आणखी काय केलं पाहिजे या देवस्थानसाठी, काय वाटतं?
शासनाने पाण्याची चांगली कायमस्वरूपी एक चांगली सोय केलेली पाहिजे. एक जी सोय आहे आमची इथं डगेवाडी म्हणून गाव आहे, तिथून तर पाण्याची चांगली सोय आहे, पण तिथून पाणी उचलायला अजून परवानगी मिळाली नाही. तिथे लवकरात लवकर जर पाण्याची उचलायला परवानगी मिळाली तर भीमाशंकर नंदन होऊन जाईल, नंदनवन होऊन जाईल तिथं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश कड. आज आपण भीमाशंकर देवस्थान जे भोरगिरी ग्रामपंचायत हद्दीत येतं आणि खेड तालुक्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. आज आपण पाहिलं की या ठिकाणी क वर्ग दर्जा शासनाने दिलेला आहे. तर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असं देवस्थान आहे, त्याला क वर्ग दर्जा मुळात जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री तत्कालीन यांनी देणं हा चुकीचं आहे. दोन हजार अकराला ब वर्गसाठी जिल्हा परिषदने मागणी केली होती, मात्र त्याकडे बारा वर्ष कुणीही लक्ष दिलं नाही आणि थेट दोन हजार तेवीसला क वर्ग दर्जा दिला. मुळात हे अ वर्ग दर्जाचे आहे. किंबहुना पंढरपूर ला जसं प्राधिकरण स्थापन केलं, विशेष प्राधिकरण, तसं विशेष प्राधिकरण स्थापन करून या ठिकाणी विकास करणं गरजेचं आहे. आता जरी म्हणत असले की बाबा इथं एवढ्या कोटी आले, ते एकशे सत्तेचाळीस कोटी आले किंवा काय, तरी पण इथं प्राधिकरण ठेवणं गरजेचं आहे. या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी लेवलचे अधिकारी असणं गरजेचं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे सोयी सुविधांचा विकास आणि मंदिर संवर्धन जे आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट आहे त्यांच्या मार्फत होऊ शकतं. आणि हीच मागणी आम्ही वारंवार लावून धरतोय. आता आपण जर बघितलं असेल तर मंदिराच्या खाली थोडंसं काम करणं गरजेचं आहे. बाकी जे स्वच्छतेच्या बाबत आहे ते पण काम चांगल्या प्रकारे होणं गरजेचं आहे. हे प्राधिकरण किंवा अवर्ग दर्जा आल्यानंतर ती यंत्रणा येते. भले ते निगडाळे ग्रामपंचायत जरी आता अटॅच करत असले आंबेगाव तालुक्याची, तरी खऱ्या अर्थाने निधी हा भोरगिरी ग्रामपंचायत खेड तालुका यांना देणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये निगडाळे देखील समाविष्ट करणे गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावर आहे, तर त्यांना वन समित्यांमधून पैसे गोळा करण्याऐवजी स्वच्छ भारत मिशनमध्ये या भागाच्या चार नाही पंचक्रोशीतील गावांच्या कचऱ्याच्या समस्या सोडवण्यासाठी शासनाने निधी दिला पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर आदिवासी जे बांधव आहेत आमचे त्यांना देखील या ठिकाणी सामावून घेतलं पाहिजे, त्यांनाही रोजगाराच्या संधी दिल्या पाहिजे. तसेच भक्तांच्या आता आपण विचारलं की इथं भक्तांद्वारे काही विश्वस्त असतात तर ते विश्वस्त देखील भरले गेले नाही, त्यामुळे भक्तांच्या समस्या ज्या असतील किंवा अडीअडचणी आता आपण बघितलं काही भक्तांनी सांगितलं की बाबा या समस्या आहेत किंवा पासच्या समस्या किंवा दर्शनाच्या आहे, ह्या गोष्टींबाबत आपण आता मी असेल किंवा खेड तालुक्यातील कुणी असेल तर इथं आल्यावर आपल्या खेड तालुक्यातली माणसं ती ओळखून करू शकतात, परंतु जे भारतभरातून भक्त लोक येतात त्यांबाबत भक्तांमार्फत जे विश्वस्त आहे ते त्यांच्या समस्या ऐकून घेऊ शकतात. या आता ट्रस्टचे आमचे अध्यक्ष सुरेशजी कौदरे आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. मात्र शासनाने या ठिकाणी दर्जा उन्नत करावा. भोरगिरी ते भीमाशंकर मंदिर जो रस्ता आहे, तसेच भोरगिरी ते निगडाळे रस्ता आहे आणि अन्य जे रस्ते आहेत ते सगळे कॉन्क्रिटीकरण झाले पाहिजे. आपण बघितलं की धामणगाव ते पाईट मार्गे जो काय येत होती लोक, त्यांनी सांगितलं चिखलगाव असेल, धामणगाव इकडून ज्या रस्त्याने येतात ते रस्ते पण खराब आहे. तर असे सगळे रस्ते तळेगाव मार्गावरून येणारे, जुन्नरकडून येणारे, खेडकडून येणारे, या सगळ्या रस्त्यांचं चांगल्या प्रकारे मजबूतीकरण झालं पाहिजे, कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे आणि रुंदीकरणही झालं पाहिजे. आता इथं काही गैरसमज आहे की बाबा शासनाने दर्जा दिला तर त्याच्यावर नियंत्रण येईल, असं काही नाहीये. जे ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये तहसीलदार आहे, स्थानिक लोक लोकप्रतिनिधी आहे, या सगळ्यांना दिलेलं आहे. तर ट्रस्ट आणि शासन, प्राधिकरण, प्रशासन यांचा समन्वय साधून विकास होणं गरजेचं आहे. आज आपण बघितलं कचरा, आपण येताना रस्त्याने बघितलं कचरा आहे, सोडायलाही लोकांना मोठ्या प्रमाणावर नाडलं जातंय आणि काही लोकांकडून चुकीच्या पद्धतीने हे केलं जातंय. आज आपण आदिवासींशी चर्चा केल्यावर ते म्हणले आमच्या वन समितीवर तुम्ही बोलताय पण तुम्ही मंदिराकडे पण जरा लक्ष द्या. तर अशा प्रकारे हे सगळं असून क वर्ग दर्जाबाबत आम्ही जेव्हा कलेक्टर ऑफिसला गेलो आणि त्यांच्याकडे मागणी केली की भोरगिरीचं कोटेश्वर मंदिर आहे तिथं विकास झाला पाहिजे, तर त्यांनी सांगितलं मागच्या वर्षीच क वर्ग दर्जा दिलाय. म्हणजे इतक्या वर्ष नक्की शासन प्रशासन काय करत होतं याबाबत आता विचार करायला लावणारी गोष्ट आहे. त्यामुळे आमची विनंती आहे की आता क वर्ग दर्जा जर दिलाय तर तो आता तातडीने रद्द करावा आणि अ वर्ग दर्जा द्यावा आणि भीमाशंकरकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं प्रशासनाने आणि कमिटीने देखील, ही आमची विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.